नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. काल काल विश्व मराठी साहित्य संमेलन होते. काल शेवटचा दिवस होता विश्व मराठी साहित्य संमेलनाचा. या कार्यक्रमात जर आपण पाहिलं तर मंत्री माननीय मंत्री उदय सामंत हे उपस्थित होते व तसेच माननीय राज ठाकरे साहेब हे देखील उपस्थित होते. रितेश देशमुख व तसेच सयाजी शिंदे हे देखील या कार्यक्रमास उपस्थित होते. या कार्यक्रमाची या कार्यक्रमाची सुरुवात आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या हस्ते झालेली होती व तसेच या कार्यक्रमाच्या सांगता समारोपाच्या कार्यक्रमाला राज ठाकरे हे उपस्थित होते. आता या कार्यक्रमात या कार्यक्रमात रितेश देशमुख यांना या कार्यक्रमात रितेश देशमुख यांना राज ठाकरे यांच्या हस्ते कलारत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. कलारत्न पुरस्कार हा त्यांना प्रदान करण्यात आला. आता या कार्यक्रमात या कार्यक्रमात राज ठाकरे यांनी भाषण केले. तर त्या भाषणामध्ये त्या भाषणात एक वाक्य सध्या फार व्हायरल होते. अजून एक महत्त्वाची बातमी, या कार्यक्रमात राज ठाकरे यांनी अजून एक महत्त्वाची बातमी सांगितली. छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर चित्रपट येणार. यामध्ये रितेश देशमुख हे शिवाजी महाराज यांचं पात्र साकारणार आहेत. अत्यंत महत्त्वाची घोषणा त्यांनी केलेली. लवकरच हा चित्रपट येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर चित्रपट येणार आहे. आपण तर बघतो जे अजून एक चित्रपट येतो छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर चौदा फेब्रुवारी चौदा फेब्रुवारी रोजी छावा हा चित्रपट येतोय. अत्यंत सुंदर असं ट्रेलर होतं, टीजर होतं, जे मोशन पिक्चर्स होते, म्युझिक म्हणा पूर्ण संपूर्ण अतिशय सुंदर आहे. छावा हा चित्रपट चौदा फेब्रुवारी रोजी येतोय. नक्की प्रत्येक मराठी माणसानं हा चित्रपट बघणं गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर सुद्धा चित्रपट येणार आहे आणि चौदा फेब्रुवारीला छावा हा चित्रपट रिलीज होतोय. नक्की प्रत्येकाने बघणं आवश्यकच आहे. व्हिडिओ आवडला असेल तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा, कमेंट करा, नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.